दिल्या वचनांची केली पूर्ती, वस्त्रोद्योगाला दिली पुन्हा भरारी. 27 अश्वशक्तीखालील यंत्रमागास 1 रुपये व 27 अश्वशक्तीवरील यंत्रमागास 75 पैसे अशा अतिरिक्त वीज सवलतीचा मंत्रिमंडळात निर्णय घेऊन महाराष्ट्रातील यंत्रमाग उद्योगास उभारी देण्यासाठी आश्वासनांची पूर्तता केल्याबद्दल महाराष्ट्र सरकार व इचलकरंजीचे लोकप्रिय आमदार माननीय प्रकाशअण्णा आवाडे यांचे हार्दिक आभार व अभिनंदन. शुभेच्छुक सुरेश गणबावले, राजू देसाई, उमेश लाड, मिलिंद बिडकर. सांगली नाका परिसरातील आयेशा मस्जिद येथे मुलांसाठी स्टडी रूम व लायब्ररी सुरू करण्यात आली असून त्याचे उद्घाटन खंजिरे इंडस्ट्रियल इस्टेटचे चेअरमन राहुल खंजिरे व माजी पाणी पुरवठा समिती सभापती नितीन जांभळे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी माजी नगरसेवक इक्बाल कलावंत, प्रधान माळी, राजू आलासे, भारत बोंगार्डे, प्राचार्य वासिफ सर, मुन्ना खलिफा यांची प्रमुख उपस्थिती होती. काळाची गरज असणाऱ्या मुस्लिम समाजातील मुलांचे जीवनमान उंचावण्यासाठी शिक्षणाची गरज आहे. धार्मिक ज्ञानासोबत त्यांना उच्च शिक्षण घेऊन आपल्या कुटुंबाची जीवनशैली उंचावता यावी या उदात्त हेतूने मुस्लिम सुन्नत जमात व मद्रसा इचलकरंजी ट्रस्ट आयेशा मस्जिद यांनी इचलकरंजीत प्रथमच नवीन शैक्षणिक उपक्रम राबविला आहे. आयेशा मस्जिद येथे मुलांसाठी स्टडी रूम व लायब्ररी सुरू करण्यात आली आहे. यावेळी बोलताना राहुल खंजिरे म्हणाले, शिक्षणाअभावी मुस्लिम समाजातील लोक पडेल ते काम करतात. त्यांना मूळ प्रवाहात आणण्यासाठी स्टडी रूम व लायब्ररी सारखा उपक्रम कौतुकास्पद असल्याचे गौरवोद्गार काढले. नितीन जांभळे यांनी या लायब्ररीचा जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी लाभ घ्यावा असे आवाहन करत आवश्यकतेनुसार शैक्षणिक साहित्य उपलब्ध करून देण्याची ग्वाही दिली. संस्थेचे अध्यक्ष गौ सत्तार, उपाध्यक्ष हाजी वाजिद तासगावे, सेक्रेटरी हाजी दस्तगीर सादुरे, खजिनदार हाजी निसार कनवाडे यांनी मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. याप्रसंगी हाजी सादिक जमादार, हाजी युसुफ तासगावे, विशाल पवार, डॉक्टर बोरगावे, कॉम्रेड अनवर मोमीन, प्रदीप दरिबे तसेच सर्व संचालक डॉक्टर आसिफ शेख, अफ्ताब मोमीन, मुसा तेलसंग, श्री मनेर, राजू नदाफ, दस्तगीर बलबंड तसेच संस्थेचे सभासद, शिक्षक वर्ग, नागरिक व इचलकरंजी शहर मस्जिद व मदरसा येथील ट्रस्टचे संचालक उपस्थित होते.